दादा, जुन्नरचे आमदार अतुल बेनके राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर तटस्थ होते. राज्याचे उपमुख्यमंत्री दोन दिवसापूर्वी जुन्नरच्या दौऱ्यावर आल्यावर त्यांनी अजित पवारांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता?
अ, नक्कीच अ, अतुल शेठ बेनके यांनी अजितदादा पवारांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी मी अ, उपस्थित होतो. अ, राज्याचे अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री दिलीप अ, वळसे पाटील साहेब या ठिकाणी त्या स्टेजवर आज असल्यामुळे मी साहजिक त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि अतुल शेठनी जो काही निर्णय घेतला तर अ, मला असं वाटतं का अनेक दिवसापासून आपण बघत आलेला आहात का त्या ठिकाणी त्या वळणावर तरी ते होते आणि तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे अजितदादांबरोबर जायचा. मी साहजिक त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो त्यांच्या वाटचालीसाठी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.